दिल गार्डन गार्डन हो गया, एक तो diljit ने दिल जीत लिया, फिर दिल गार्डन गार्डन हो गया. बघा, मी नुसती comedian नाही आहे, मी एक सिरियस ॲक्टर आहे, मला सिरियसली घ्या, असं आपण बोलू शकतो. पण ते इव्हेंच्युअली बाहेरूनच यावं लागतं ना. Right from me old school आहे, मला अभिनयाची तालीम लागते, मी मेहनत करते, टू थोडीशी ग्लॅमरस करीना पण आहे आणि कृती जी कंटेम्पररी आहे ना, की आत्ताच्या वेळेत कशी मेहनत करायची, ह्या तिघींकडनं मला शिकता आलं, जे अदरवाईज नसतं आलं कदाचित ना. तू एकट्या ॲक्टरबरोबर काम करून किती घेशील.
प्रत्येक भूमिकेमार्फत एक विशेष ठसा आपल्या मनात उमटवणारी Trupti Khamkar आज माझ्यासोबत आहे. तृप्ती, खूप स्वागत आहे तुझं Navshaktiमध्ये आणि खरंच खूप छान वाटतंय. आजची भेट सुद्धा तितकीच विशेष आहे, म्हणजे नेहमीच काहीतरी स्पेशल निमित्त तू देतेस आम्हाला, कारण नेहमीच काहीतरी एक मोठं प्रोजेक्ट असतं आणि आता तर क्या बात आहे, म्हणजे पहिल्यांदा तर 100 करोडचं आपण सेलिब्रेशन करूया. Crew हा सिनेमा 100 करोड पार झालेले आहेत, आणखी चालूच आहे छान, त्यामुळे खूप अभिनंदन आधी. आणि तृप्ती, सांग आम्हाला की how was it, कसं होता हा जोरदार अनुभव तुझा?
<laughs> हा अनुभव सोन्यासारखा होता खरं तर.
sona कितना sona है म्हणूया का आपण?
सोनियाचा दिवस आजी अमृते पाहिला असं <laughs> हिंदी फिल्म आहे ना, तेव्हा मी अशी इकडे तिकडे फिरत असते. बट खूपच मस्त वाटतंय ग, म्हणजे तू मला किती वर्षापासून ओळखतेस, आपण केवढी ही जर्नी झाली. असं कधीतरी एक असा लुडोमधला आपला एक 6चा पासा पडतो आणि मग सोंगटी बाहेर निघते, तशी फिलिंग आहे ही. आणि खूपच छान आहे, खूपच छान आहे.
हा, क्या बात है, खरंच खूप छान उदाहरण दिलंयस तू. पण तृप्ती, मला माहिती आहे की तू मुळात इतकी दमदार अभिनेत्री आहेस की जिथेही जाशील तिथे तुझं नाणं जे आहे ते खणखणीत वाजतं आणि अनेक प्रोजेक्टने हे सिद्ध केलेलं आहे. मग अगदी तुम्हारी सुलू असेल, गोविंदा असेल, इतके प्रोजेक्ट्स आहेत भरभरून. Crewचं जेव्हा संधी समोर आली, सोबत आहे tabu, करीना, kriti sanon आणि diljit आणि आमची तृप्ती. सर, अर्थातच खूप दमदार स्टारकास्ट आहे, ekta kapoor, anil kapoor यांचं प्रोडक्शन, एकंदरच एक खूप मोठी बिग बजेट फिल्म, एक बिग फिल्म समोर जेव्हा येते आणि एवढा छान रोल सोन्याचा सारखा समोर येतो, एकतर एकंदरच या प्रोजेक्टला भिडणं थोडंसं सुरुवातीपासून सगळंच आम्हाला सांगा.
Oh, it was actually खूपच सिम्पल. म्हणजे असं असतं ना की एक गरीब माणसाला ना कळतच नाही की महाग काय असतं, त्यामुळे उसका कोई बजेट ही नहीं होता है बिचारे का, वो होता है हां हां असं. तसं सेम झालं, जसं आपण नेहमी ऑडिशन्स देतो. पंचमीकडनं मला फोन आला, मी ऑडिशन दिलं. त्यांनी म्हटलं की कोण आहेत को ॲक्टर्स, ते म्हटलं आम्ही सांगू नाही शकत, तू पाहिजे तर गुगल कर. तर मी शून्य आहे गुगलिंगच्या बाबतीत, त्यामुळे मी काहीच केलं नाही, मी ऑडिशन दिली. आणि मग मला कळलं की राजेश कृष्णन हा डिरेक्टर आहे, ज्यावर मी आधी एक ॲड फिल्म केली होती, माझा आवडता डिरेक्टर आहे, खूप छान comedy सेन्स आहे त्याचा. तर माझं असं झालं की ओके ओके, ह्याच्याबरोबर काम करायचं आहे. मग अचानक काही सिनियर ॲक्टर्स आहेत, त्यांनी ऑडिशन दिलं, ते म्हटले आम्ही राजेश कृष्णनला भेटलो आहे, पोलिसाची भूमिका आहे. म्हटलं ओ म्हणजे ठणठण गोपाल is happening. पण असं काही नाही झालं. मला एक 4-5 महिन्यांनंतर परत त्यांचा फोन आला की तू कन्फर्म झाली आहेस.
आणि तेव्हा मला कळलं की म्हणजे कृती, करीना, tabu आणि diljit अशी लोकं आहेत. मला आनंद ह्याचाच होता की मला साडी नेसायची नाहीये.
हा.
आणि ती अगदी marathi marathi अशी म्हणजे marathi ॲक्सेंटमध्ये बोलणारी बाई नाही आहे, तरी ती इव्हेंच्युअली ए चिकनी वगैरे बोलतेच, पण ते बंबई आहे, ते marathi नाही आहे. तर मला त्याचाच आनंद होता. दुसरी गोष्ट मला खूप आत्ता बोलता बोलता लक्षात आली की मी ना जेव्हा नाटक संपवलं, म्हणजे शिक्षण संपवलं नाटकाचं, मास्टर्सचं, आणि त्याच्यानंतर मला असं वाटलं होतं की आपण ना बालाजी या स्पेसमध्ये कधीच नाही फिट होऊ शकणार. म्हणजे ते जे सास भी कभी बहू थी किंवा असं, हां, तेव्हा बालाजी वॉज लाईक सगळ्यात टॉपवरती आणि मला असं वाटलं की हे मला नाही जमणार आहे असं वाटतंय.
कारण तेव्हा त्या सिरियल्स अगदी जोरात होत्या. बरोबर.
पण किती म्हणजे आपण म्हणतो नेव्हर से नेव्हर, तर माझं पहिलं जे लीड तू वेब शो म्हणशील गिरगिट, तो बालाजीचा होता.
हो हो.
मी माझी पहिली मोठी फिल्म ज्याच्यात इतका मोठा रोल आहे ती बालाजीनी को प्रोड्यूस केली होती. त्यामुळे मला असं वाटतं की यार कधीच नाही म्हणायला नाही पाहिजे आणि आपलं नाणं कधी जोरात वाजेल ह्याचं काही सांगता येत नाही. <laughs> त्यामुळे खूप मज्जा वाटली मला आणि असं वाटलं की हे this is an example for everyone की कधीतरी वाजेल, कधीतरी सहाची सोंगटी आपली पासा पडेल. So be patient and just keep doing it, it's just that. <laughs>
आणि मला जी police ऑफिसर आहे, खूप धमाल उडवली तिने Crew या चित्रपटात, खूप मजा आली तुला पाहताना. आणि समोर करीना, तब्बू, kriti sanon बसले आहेत, diljit आहे, तर हे सगळेच सीनमध्ये तुझ्या आहेत, त्यामुळे त्यांच्यासोबतचा तो अनुभव कसा होता तुझा?
खूप सुंदर होता आणि अनफॉर्च्युनेट की खूप लोकांना असं आपल्या हेडलाईन्समुळे कळले की तृप्तीला त्रास दिला गेला, असं काही झालेलं नाहीये. इनफॅक्ट तू बघ, तूही शिकलेली आहेस, मीही, म्हणजे आपण शिक्षण घेतलंय
तीन हिरोईन समोर आहेत, काही कॅट फाईट्स वगैरे झालं की नाही?
असं काही. एकतर ना मला असं वाटतं की बायका आल्या की लोकांना असं वाटतं की कॅटफाईटच होणार आहे, पण त्यांच्यात ना एक मायेचा एक भाग असतो, आपल्यात खूप ममता असते बायकांमध्ये, तर ती ममता होती तिथे, ती तेवढं प्रेम होतं. आणि वेगवेगळ्या म्हणू वेगवेगळ्या टाईमच्या बायका आहेत त्या.
हो हो, वेगळा एज ग्रुप आहेच.
तब्बूचं एक वेगळं, हा एज ग्रुपपेक्षा त्यांचा पिरियड वेगळा वेगळा होता.
बरोबर.
tabu आपण लहान असल्यापासून तिला बघतोय, करीना आपण जरा ॲडोलेसन्समध्ये आलो तेव्हा, कृती आत्ताची आहे. त्या तिघांचं जे काम करायचा प्रकार आहे ना, ते पॅटर्न is so different. म्हणजे तर तू ललितमध्ये शिकली आहेस, मी MTला शिकले. आपल्याला जे शाळेत शिकवतच नाही, शिकता येत नाही, सॉरी शिकवत नाही, शिकता येत नाही, ते या सेटवर शिकता आलं मला. आणि वेगवेगळ्या लोकांकडनं, म्हणजे right from me old school आहे, मला अभिनयाची तालीम लागते, मी मेहनत करते, टू थोडीशी ग्लॅमरस करीना पण आहे, आणि कृती जी कंटेम्पररी आहे ना, की आत्ताच्या वेळेत कशी मेहनत करायची, ह्या तिघींकडनं मला शिकता आलं, जे अदरवाईज नसता आलं कदाचित ना.
हा.
तू एकट्या एकट्याबरोबर काम करून किती घेशील, एकत्र जेव्हा तुला अख्खं प्रोडक्शनच मिळतं ना, म्हणजे बॅकस्टेज, फ्रंट स्टेज आणि काय म्हणू प्रेझेंटेशन किंवा मार्केटिंग, हे असं तिन्ही एकत्र दिसलं मला, त्यामुळे मला खूप मज्जा वाटली, खूपच जास्त मजा वाटली.
वा, खरंच आणि कारण कृतीने सुद्धा त्या मुलाखतीमध्ये हे शेअर केलंय की कॅटफाईट वगैरे असं काही नसतं, आम्ही खूप एन्जॉय केली ती प्रोसेस. आणि म्हणजे हा एक तुमचा जो कोलाज होता हाच फार वंडरफुल होता. आणि त्यामुळे आणि त्या ह्याच्यात सुद्धा police ऑफिसर देणारी पण पुन्हा बाईच आहे, तीही स्त्रीच आहे. त्यामुळे कुठेतरी एक वैविध्यपूर्ण स्त्री भूमिका सुद्धा पाहायला मिळाल्या.
डेफिनेटली. आणि मला असं खूप मस्त वाटतंय ना की आता फिमेल कॅरेक्टर्स लिहिले जात आहेत, है ना.
एक्झॅक्टली. आणि आता आपण तेच बोलतो की 100 करोड पूर्ण झालेली फिल्म जी ज्यात 3 actress आहेत, 3 actress आहेत आणि ही पण आमची actress आहे जोरदार.
Navshakti ची शक्ती आहे आमच्याकडे.
वा वा वा. आणि स्त्री शक्ती आहेच.
सटल प्लग इन केलेलं आहे. पण तेच ना, म्हणजे आता बघ आपण फू बाई फू जेव्हा मी केलं 2012मध्ये, तेव्हा पण तसाच नॉर्म होता की बायका सेटअप करायच्या आणि मग पुरुष पंच करायचे. पण आता ते अख्खं बदललंय. तर मला खूप मजा वाटली. मला असं झालं की वाव यार, हे अजून व्हायला पाहिजे असं.
This is a time to do.
Yes yes, it is our time, it is Shakti time. Sorry guys.
आणि जसं तू काही मुलाखतींमध्ये हे सुद्धा शेअर केलंयस की diljit माझे सीन जास्त आहेत.
<laughs>
भाई क्या फिलिंग है ये, आज बताई दो.
हो, दिल गार्डन गार्डन हो गया. एक तो diljit ने दिल जीत लिया, फिर दिल गार्डन गार्डन हो गया. म्हणजे ऑफकोर्स मला असं डिरेक्टरनी सांगितलं होतं की बघ तुझा रोल महत्त्वाचा आहे, हे प्रत्येक ऑडिशनला सांगतात, हे तुला नवीन सांगायला नको. पण ते म्हणले की हे बघ दिलजीतपेक्षा मोठाच असेल, छोटा नसणार. तर मला असं झालं की इतकं नका ना वेडं बनवून, मी काय बिचारी आहे, म्हणजे मला काही बोलाल का किंवा माझं हां.
उगाच सांगताय नंतर कळेल असं.
आणि माझं झालं की मी काम तेवढंच करणार आहे, तुम्ही मला मोठं छोटं सांगितलं, एक रोल एक सीन असेल, एक लाईन असेल तरी मी तेवढीच मेहनत करणार आहे. पण माझं नशीब म्हणतात ना आपल्याला, जसं की आता हे मी ओपनली सांगू शकते की रिशूटपेक्षा पॅचवर्क जेव्हा आपण करतो, तर आम्ही मागच्या वर्षी संपवली फिल्म अख्खी, पॅच माझं रॅप झालं, रॅप ऑन मला ये वगैरे झालं. आणि यावर्षी जानेवारीमध्ये मला फोन आला की आपल्याला एक पॅच करायचं आहे. म्हटलं पॅच म्हणजे काय, मी कुठेतरी जाते, कोणतरी मला पाठलाग करतंय वगैरे असा असणार पॅच. तर 12 पानं आली माझ्याकडे.
वा, ओके,
हां, आणि माझं झालं की म्हणजे तुम्ही काय कापताय आणि हे कुठे बसणार आहे असं झालं मला. आणि सेम दिवशी ना, एक आपण पॅचवर्क खूप कमी कमी बजेटमध्येच करतो, त्यामुळे तो एका दिवसात आम्हाला सगळं संपवायचं होतं. त्याच्यात त्या बिचारा तिघींनी खूप मेहनत करून रात्री 12पर्यंत त्याच काम करत होत्या. त्याच्यानंतर माझ्यावर कॅमेरा फिरला.
वा, हा,
हे मी जे बोलले वाक्य ते सगळं लोकांनी मिसइंटरप्रिट केलं. बट गंमत अशी आहे की मला तो तेवढा वेळ मिळाला तालीम करायला त्या 9 पानांची, 12 पानांची, 9 सीन्सची. आणि त्या गेल्यानंतर जो कॅमेरा माझ्यावर फिरला त्याच्यात मला असं झालं की आता ना सर माझं डोकं बंद झालंय, म्हणलं मला काही सुचत नाही, आत्ता 12 वाजता रात्री माझं डोकं बंद झालंय. तर मला राजेश कृष्ण एवढंच म्हणला की माझा तुझ्यावर विश्वास आहे, आणि तुझा माझ्यावर आहे हे मला माहिती आहे, so let's just do it. So हे मी या फिल्ममधनं शिकले की कुठली ऑपॉर्च्युनिटी कधी येईल सांगता येत नाही. त्यामुळे आळस, थकवा, हे मला आता जमणार नाही, मला माहिती नाही, हे अजिबात बोलून चालणार नाही. आपल्या डिरेक्टरवर ब्लाइंड फोल्डेड विश्वास ठेवायचा आणि तो जे सांगेल ते करायचं. कारण त्या 9 सीन्स म्हणजे ते ते इंटरॉगेशनचे सीन्स आहेत जे पूर्ण फिल्ममध्ये असे मार्कर मार्कर म्हणून येतात आणि त्यामुळे माझं कॅरेक्टर diljit पेक्षाही मोठं वाटतं. <laughs>
सीन्सची जी गंमत होती ती आणखी खुलत गेली आणि यामुळे पूर्ण तुला एक तुझं कॅरेक्टर खुलत गेलं पूर्णपणे.
येस अँड हो, पण मग ह्याच्यात बघ ना, द काय म्हणू, contribution is of a good writer, of a good producer, of a good director. कारण सगळंच लागतं ना. एका प्रोड्युसरला कळतं की आपल्या फिल्ममध्ये काहीतरी चुकतंय, त्या डिरेक्टरला कळतं की हो आपल्याला काहीतरी वेगळं करायला पाहिजे, मग ती इच्छा की आपण अजून थोडे पैसे टाकून हे रिपेअर वर्क करू, मग त्याच्यात एक रायटर आपलं डोकं लावून परत एकदा आपण लिहिलेली गोष्ट शफल करून लिहितो, तेव्हा जाऊन माझ्यासारख्या एका सुदैवी ॲक्टरला ते मिळतं. सो हे सगळं श्रेय त्या सगळ्यांचं आहे, माझ्या एकटीचं अजिबात काहीच नाहीये.
आता मी तुला असं विचारलं तर की what is your biggest take away from Crew?
God, the love that people are giving me. आणि अशी फिल्म ना मी म्हणजे कसं असतं बघ, कधी कधी काही गोष्टी असतात ज्या एका स्टेटसची लोकं बघतात, बाकीचे नाही बघत, असं होऊ शकतं. पण ही फिल्म सगळ्यांनीच बघितली, right from my friends in Canada to LA to UK, Dubai, Singapore, everybody is talking about it. माझा जो कचरा घ्यायला तो मुलगा, तो बोलला दीदी आपकी फिल्म देखी. त्यामुळे असं होतं की वाव वा, म्हणजे हे म्हणजे मी जेव्हा नाटक करायचं मला असं व्हायचं की मला देशात या जगात जेवढे स्टेजेस आहेत ना तिथे सगळीकडे परफॉर्म करायचं असं मला वाटायचं. comedy मध्ये बी असंही वाटायचं की मला सगळीकडे जाऊन comedy करायची. पण आत्ता हे अगदीच घर बसल्या होतंय ते, I mean thank you whoever is there, <laughs> जे कोणी मला बघतंय आणि माझ्यासाठी करतंय.
खूप ब्युटिफुल फिलिंग आहे आता आणि खूप छान.
व्हेरी ब्युटिफुल फिलिंग.
म्हणजे 2024ची सुरुवात तर दमदार झालेलीच आहे, दमदार एकदम, प्रश्नच नाही. पण मला तृप्ती काही प्रश्न असे आहेत की आपण त्याबद्दल बोललोही आहे, पण त्याचा कॉन्टॅक्ट वेगळा होता की कधी कधी म्हणजे तू अगदी हायेस्ट पेड kamwali bai in ads पण होतीस आणि ज्याचाही तुला काही तेव्हा खंत नव्हती की हो ठीक आहे, kamwali बाईमध्ये मी सॉलिड करणार आहे, मी एवढे पैसे चोपून घेते. आणि आता जेव्हा तो स्टिरिओटाईप कुठेतरी पूर्ण तोडून आता या अजून वेगवेगळ्या भूमिका जेव्हा समोर येतात तेव्हा काय वाटतं?
खूप बरं वाटतं अगं. कारण एक असं असतं ना की काय बघ, बिल्डिंग जेव्हा मोठी होते, मला हे निर्मल पांडेंनी सांगितलं होतं की जेवढी उंच बिल्डिंग असते ना तेवढं त्याचं डीप फाउंडेशन असतं आणि ते फाउंडेशन चांगल्या क्वालिटीचं असावं लागतं. बरं ते कोणालाच दिसत नाही. म्हणजे आपण केवढी मेहनत केली अंधायुग नावाच्या नाटकासाठी, झुलवासाठी, किंवा कितीतरी चांगली नाटकं केली, चांगल्या एकांकिका केल्या, वासनाशी जिरणानी नावाचं नाटक केलं, पंछी ऐसे आते केलं, हे सगळं लोकांना दिसलंच नाही कारण ते माझ्या फाउंडेशनमध्ये गेलं. करेक्ट. सो मला खूप बरं वाटतंय की, आणि बरेचदा लोक त्या स्टिरिओटाईपमध्येच अडकतात. म्हणजे रसिकाताई इतकी सुंदर अभिनेत्री होती, पण ती त्याच्यातच अडकली. कोणाला कळलंच नाही की ती किती सुंदर बाकीची कामं करायची, रिअलिस्टिक करायची. So I feel I am very very काय म्हणू, ब्लेस्ड. खूप लकी आहे मी की मला हा कुठेतरी स्टिरिओटाईप तोडता येतोय. म्हणजे लोक माझ्यासाठी तोडतायत, मी काहीच करू शकत नाही. आपण we are at the mercy of the audience and the directors. पण ते ब्रेक होत आहे, लोकांना माझी कपॅसिटी दिसतीये, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मला
मग त्यासाठी तू वेगळे विशेष प्रयत्न घेतेस का आता हे होत राहिलं, आता हे ऑर्गॅनिक झालंय?
काय करणार आहे आपण, प्रयत्न काय करू शकतो? आपण सांगू शकतो, हे बघा मी नुसती comedian नाही आहे, मी एक सिरियस ॲक्टर आहे, मला सिरियसली घ्या, असं आपण बोलू शकतो. पण ते इव्हेंच्युअली बाहेरूनच यावं लागतं ना. आणि आयुष्य
पण म्हणजे ऑडिशन तू सगळ्या प्रकारच्या देतेस, ते सगळं सगळं चालू आहे, किंवा कुठे विषय काढतेस का की नाही मला वेगळं काम पण करायचं, असं काही नाही का?
हो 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 हो
ते आता ऑर्गॅनिक घडत चाललं? I just want to, I am curious about it.
हां हां, it is very organic.
Okay,
मी सहसा मी खूप हावरट आहे, त्यामुळे मी नाही असं म्हणत नाही कुठल्याच गोष्टीला. कामवाल्या बाईचा आला रोल तरी मी म्हणते की मग आता मला स्क्रिप्ट सांगा काय आहे, कारण ऑफकोर्स मला तुम्हाला डिप्राईव्ह नाही करायचं माझ्या हॅवाल्या comedy शी, मी करेन. पण ती जी व्यक्ती आहे, ते जे कॅरेक्टर आहे, ते त्या स्टोरीमध्ये काय ॲड करतंय व्हॅल्यू, ते व्हॅल्युबल असेल तर मी नक्कीच करेन, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
त्यात काय येतंय?
आणि ॲड फिल्म असेल तर मला पैसे पाहिजेत.
हां, सो असं सगळं क्लिअर आहे काय बॉर्डर.
<laughs> हां, पण अजून मला असं वाटत नाही की माझ्यात ती हिंमत आली आहे किंवा ती पॉवर आली की मी म्हणेन की ते कॅरेक्टर मला दे, असं अजून झालेलं नाही आहे. आणि कधी होणारही नाही. आपण तशा मुलीच नाही आहोत जे
पण आता हे जे ऑर्गॅनिकलीच होत आहे की आता एक मालासारखी एक छान कॅरेक्टर police ऑफिसरचं तुझ्या समोर आलं आणि अर्थात तू ते म्हणजे चोख बजावलंस, तर त्यामुळे मग आता कुठेतरी त्याकडे कल असणार आहे की वैविध्यपूर्ण अजून करायचं आहे, काय असणार आहे?
मला काहीतरी वेगळं करायला आवडेल, मालापेक्षा वेगळं काहीतरी करायला आवडेल.
वा वा, that's Trupti.
मला काहीतरी थ्रिलर करायला आवडेल. म्हणजे ना सुरेश त्रिवेणी ज्यांच्यासोबत मी सुलू केला, ते मला तेव्हापासून म्हणतायत की मला एक फिल्म करायची ज्यात तू विलन आहेस आणि vidya balan हिरोईन आहे.
हो,
तर माझं असं झालं की जो कोणी हे ऐकतोय त्यांना पैसे द्या, त्यांना स्क्रिप्ट द्या आणि मला काम द्या, मी खूप भारी विलन बनू शकते अगं.
वाव, ओके. तो तृप्तीला विलन पण बनायचं आहे. सो असं काय काय वेगवेगळ्या ख्वाहिशें तो हजारों है और वो ऑफकोर्स पूरे होंगी.
बहुत सारी हैं. येस.
क्या बात है तृप्ती, खरंच खूप छान वाटलं. नेहमीच अशा वैविध्यपूर्ण आणि दमदार आणि जोरदार भूमिका तुझ्या वाट्याला येऊ देत आणि सध्या Crew साठी खूप पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन. Thank you so much. Thank you.
Thank you so much.